अ, नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित कृषक दोन हजार चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपल्या के व्ही केचं एक ॲप आहे कृषक म्हणून. तर अ, ॲपमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन भेटतात. आता हवामान, आता हवामान म्हणजे पुढचं आपलं दहा दिवसांचं आपल्याला हवामान कळणार. तर त्या त्याप्रमाणे जसं आता हवामान तसं आपण अगोदर रोपांची काळजी घेऊ शकतो. तर अ, पुढं आहे कृषक तज्ज्ञ. कृषक तज्ज्ञ आता काही आपल्या के व्ही के जे सायंटिस्ट वगैरे आहेत त्यांचा आपल्याला कंटिन्यू सल्ला भेटत जाणार. जो हवा आहे तो तुम्ही त्यांना विचार ऑप्शनमधून तुम्ही विचारू शकता. पुढं आहे कृषी वार्ता. कृषी वार्ता म्हणजे आता देशात, महाराष्ट्रात काही कृषीविषयी काही घडामोडी होतील तसं तुम्हाला त्याचा अपडेट भेटत जाणार कंटिन्यू त्या सेक्शनमध्ये. तर सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना काय करावं, तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, पुढे गाव आणि तुमचं नाव आणि नंबर रजिस्टर करायचा. तुम्ही तसं रजिस्टर होताल.
अ, त्यानंतरचा ऑप्शन आपल्या इथे येतो बाजारभाव. तर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बाजारपेठा आहेत, A P M C market आहेत, त्यामधील र रोजची रोज बा जे बाजारभाव बदलत राहतात ते इथे अपडेट अपडेट केले जातात. त्यानुसार मग शेतकरी ठरवू शकतो की आपण आपला बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये वगैरे न्यायचा. त्यानंतर इथे ऑप्शन आहे चावडी. चावडी ऑप्शनमध्ये काय आहे, जे आपले बा आपल्याला जे खतं बिया बी बियाणं जे भेटतात त्याचे दुकान आहेत, तर त्याचं आपल्याला घर बसून समजू शकतं की त्या दुकानामध्ये किती साठा आहे.
हां.
मग म्हणजे समजा कधी असं कधी कधी असं होतं की शेतकरी जातो आणि तिथे नसतं किंवा आपलं शेतकऱ्याची फसवणूक पण होते की साठा कमी आहे आणि त्यामुळे पैसे पण जास्त घेतले जातात.
हां. हां.
त्यामुळे ते शेतकऱ्याला आधीच समजून जातं की साठा आहे की नाही असं.
तिथं आहे की नाही, मटेरियल आहे की नाही? हां, बरोबर.
तर पुढचा ऑप्श पुढचं फीचर आहे प्रशिक्षण.
हं.
प्रशिक्षणमध्ये आपल्या के व्ही केत रा वेगवेगळे सेमिनार्स हे राबवले जातात. त्यामध्ये तुम्ही घरबसल्या जॉईन करू शकता.
हां, ऑनलाईन.
त्यावरती तुम्हाला मेसेज येतात, त्या तुम त्या लिंक थ्रू तुम्ही जॉईन करू शकता. पुढचा ऑप्शन आहे गणकतंत्र. गणकतंत्रमध्ये तुम्ही स्वत स्व स्वतःला एखादं नवीन पीक घ्यायचं आहे तर तुम्ही त्या ॲप थ्रू एक पीक निवडायचं पहिलं.
हं, हं.
त्या त्यानंतर तुम्ही त्याला किती खत टाकलं पाहिजे, दोन रोपांमधलं अंतर किती पाहिजे, किंवा त्याला पाणी पाणी किती वेळा घातलं पाहिजे.
हां, हां. त्याच्यामध्ये फर्टिगेशनचे शेड्यूल वगैरे सगळं येईल.
हो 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 सर्व सर्व तुम्हाला माहिती मिळून जाईल त्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला कोंबड्या, घरी कोंबड्या करायच्या असतील किंवा शेळीपालन करायचं असेल त्या त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला या ॲप थ्रू दिली जाईल.
कसं फ्री ऑफ कॉस्ट आहे का कसं आहे ते ॲप?
हे हां हे आपलं ॲप फ्री ऑफ कॉस्ट आहे. प्ले स्टोअरवर तुम्ही सर्च करू शकता की Krushik App download करा.
पुढचे आता तुम्ही ते हे जे म्हणता समजा शेड्यूल देणार आहे किंवा फर्टिगेशन शेड्यूल असेल, स्प्रेचं शेड्यूल असेल, तर त्याचे काही चार्जेस लावणार आहे का?
हां, नाही नाही, सर्व जे ॲपचे फीचर्स आहेत ते आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट आहेत.
नाही नाही, चार्जेस नाही.
त्यामुळे तुम्ही डाउनलोड करू शकता. हे ॲप खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे शेतकऱ्यांसाठी.
इथे आपला क्यू आर कोड पण दिलेला आहे. तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केला गुगल लेन्स तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
ठीक.
आणि ह्या व्यतिरिक्त तुमचा कुठलाही प्रश्न असेल खाली विचार म्हणून ऑप्शन दिलेला आहे. विचारा ओपन दाबलं की तिथे डायरेक्ट आपलं व्हॉट्सअप विंडो ओपन होते. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही तुमचं तिथं आपोआप नाव गाव येणार, खाली तुम्ही तुमचा प्रश्न मांडायचा, तो इथे सबमिट होईल. तिथून ते तुमचा तसं ते रिपोर्ट तुम्हाला सबमिट करतात.
धन्यवाद.
धन्यवाद.